अमेरिकेनं भारतावर लादलेल्या 50 टॅरिफमुळे भारतीय व्यापार उद्योगाला मोठा फटका बसणार आहे. या पार्श्वभूमीवर निर्यात करणाऱ्या उद्योजकांना अनुदान देणं तसंच आर्थिक प्रोत्साहन योजना, सुलभ कर्ज योजना, व्याज अनुदान, बंदर शुल्क कमी करणे, ई कॉमर्स निर्यातीला प्रोत्साहन आणि पर्यायी जागतिक बाजारपेठा शोधून तिथं भारतीय उत्पादनासाठी वेअरहाऊस निर्माण करणं यासारख्या मागण्या आणि सूचना महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनं केंद्र सरकारकडे केल्या आहेत, अशी माहिती चेंबर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी पत्रकार परिषदेत दिली. आत्मनिर्भर भारत संकल्पनेला बळ देण्यासाठी चेंबर्सच्या वतीनं 9 ऑगस्टपासून भारतीय आहोत भारतीयच वापरू हे अभियान सुरू करत असल्याचंही गांधी यांनी स्पष्ट केलं. अमेरिकेनं भारतावर 50% टॅरिफ लादल्यानं व्यापार उद्योगावर त्याचा विपरीत परिणाम होणार आहे. या पार्श्वभूमीवर अमेरिकेसमोर न झुकता आत्मनिर्भर भारत संकल्पनेला बळ देण्यासाठी Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture या संघटनेनं केंद्र सरकारकडे विविध उपाययोजना सुचवल्या आहेत. याबाबतची माहिती चेंबर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. अमेरिकेच्या नव्या टॅरिफमुळे महाराष्ट्रातून होणाऱ्या रत्ने आणि दागिने, अभियांत्रिकी आणि ऑटोमोबाईल वस्तू, इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिक साहित्य, रसायनं, औषधं यांच्या 5,37,600 कोटी रुपयांच्या निर्यातीवर परिणाम होणार आहे. विशेषतः Kolhapur जिल्ह्यातील ऑटो पार्ट्स, इंजिनिअरिंग पार्ट्स, दूध आणि कृषी उत्पादनांची सुमारे 2000 कोटी रुपयांची, तर सांगली जिल्ह्यातून हळद, बेदाणा, वस्त्रोद्योग यांची 1,500 कोटी रुपयांची निर्यात होते. या निर्यातदारांना टॅरिफचा फटका बसू नये यासाठी निर्यात करणाऱ्या व्यापारी उद्योजकांना कर आणि शुल्क परतावा योजना सुरू करणे, सूक्ष्म आणि लघु उद्योगांना निर्यातीसाठी सुलभ कर्ज योजना आणि व्याजाला अनुदान द्यावं, बंदर शुल्क कमी करावं, ई कॉमर्स निर्यातीला प्रोत्साहन देण्याबरोबरच नव्या जागतिक बाजारपेठा शोधाव्यात, यासह अन्य उपाययोजना सुचवल्याचं चेंबर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी सांगितलं.
बॅकमधून जी रोडटेपची जी योजना आहे, त्या ड्युटी डिफरन्सच्या माध्यमातून आणि लेव्हीच्या माध्यमातून सरकारनं या निर्यातकांना जो फटका बसणार आहे त्या क्वांटमचं अनुदान द्यावं. बंदर आणि एक्सपोर्टच्या ज्या लॉजिस्टिकच्या सुविधा आहेत त्याचे दर कमी करावेत. आणि याबरोबरच आता नवीन बाजारपेठा शोधण्यामध्ये महाराष्ट्र चेंबर असेल किंवा देशातल्या शिखर औद्योगिक संस्था असतील प्रयत्न करत आहेत, त्याला सरकारनंही सहकार्य करावं. आणि जगातले जे आफ्रिकन देशामध्ये असेल, लॅटिन अमेरिकन कंट्रीज आहेत, जिथं भारताच्या उत्पादनाला चांगला दर्जा आणि एक विश्वास आणि विश्वासार्हता आहे, लोकप्रियता आहे, साऊथ अमेरिकेमध्ये ब्राझीलसारखे देश आहेत किंवा अशा ज्या नवीन बाजारपेठा आहेत त्या ठिकाणी भारताने लॉजिस्टिकच्या सुविधा त्या देशामध्ये उपलब्ध जर केल्या वेअरहाऊसिंगसारख्या, तर आमच्या छोट्या निर्यातकांना त्यांचा माल तिथं स्टॉक करून ठेवणे आणि तशा ऑर्डर येतील तसे डिस्ट्रीब्यूट करणं सोयीचं होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या सुविधासुद्धा सरकारनं द्याव्यात. आणि MSME सेक्टरला मी आता आम्हाला मोठा फरक पडतो तो बँक लोनच्या रेटमध्ये, तर ह्या कर्जाच्या व्याजदरामध्ये सरकारनं व्याजाची काही रक्कम अनुदान स्वरूपात या उद्योगांना मदत म्हणून द्यावी, असाही प्रस्ताव आम्ही सरकारला दिलेला आहे.
अनेक अमेरिकन कंपन्या भारतात व्यवसाय करून इथलं चलन अमेरिकेला नेत आहेत. ते रोखण्यासाठी अमेरिकन उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन गांधी यांनी केलं.
जे जे अमेरिकन फूड चेन्स भारतात आहेत, म्हणजे ते मॅकडॉनल्ड असेल, KFC असेल, पेप्सी, कोका कोला अशा पद्धतीचे उत्पादन आहेत, त्याच्यावर आम्ही सर्वांनी बहिष्कार घालावा दैनंदिन जीवनातल्या वस्तू. आणि अशा पद्धतीनं अमेरिकेला आम्ही तुमच्या दबावापुढे झुकणार नाही. आणि कृषी क्षेत्रात जे आमचं जे सार्वभौमत्व आहे, दुग्ध क्षेत्रातलं डेअरी उत्पादनामधलं आमचं जे सार्वभौमत्व आहे ते कुठेही आम्ही कमी होऊ देणार नाही, अशी भूमिका घेतलेली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारत संकल्पनेला बळ देण्यासाठी महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या वतीनं भारतीय आहोत भारतीयच वापरू हे अभियान क्रांतिदिनापासून सुरू करत असल्याचंही ललित गांधी यांनी सांगितलं.
स्वातंत्र्य मिळवलं ब्रिटिशांच्या झोपडीतून स्वदेशीचा नारा देऊन, तीच वेळ पुन्हा आपल्याला आलेली. अशा प्रकारच्या परकीय सत्तांच्या दबावापुढं न झुकता आम्ही भारतीयच आहोत आणि भारतीयच वापरू असं एक अभियान महाराष्ट्र चेंबरतर्फे उद्या 9 ऑगस्ट या क्रांती दिनाचं औचित्य साधून आम्ही सुरू करत आहोत. आणि राज्यभरातल्या सर्व व्यापाऱ्यांना, उद्योजकांना आणि सामान्य जनतेना, ग्राहकांना आम्ही अपील करू की हे आम्ही भारतीय आहोत आणि भारतीय वस्तू वापरा. आणि आत्मनिर्भर भारतची जी संकल्पना आहे आणि वोकल फॉर लोकलची जी संकल्पना आहे त्यालाही या माध्यमातून बळ मिळेल आणि आपल्या भारतीय बाजारपेठा मजबूत झाल्या, आपल्या उत्पादनांना जर बाजारपेठ व्यापक मिळाल्या तर आपल्याला कुठल्याही परदेशी सत्तेचं कुठलाही दबाव घ्यायची गरज पडणार नाही.
भारतानं नवनवीन देशांसोबत व्यापार करार करून जागतिक व्यापार संबंध मजबूत करणं आणि देशामध्ये स्वदेशीवर भर देणं हाच अमेरिकेच्या टॅरिफला पर्याय असल्याचं ललित गांधी यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला उद्योजक रमाकांत मालू उपस्थित होते.